बीड मो नाम नऊ अब्ज पंचावन्न कोटी वीस लाख सातशे पंचेचाळीस जात मराठा समक्ष पोलीस स्टेशनला हजर येऊन तोंडी सांगून फिर्याद देते की मी वरील ठिकाणची राहणारी असून मी घरकाम करून उपजीविका भागविते. दी एक मे दोन हजार पंचवीस रोजी सावकाळी शून्य सहा पूर्णांक शून्य शतांश वा चे सुमारास मला जालना येथील पाहुण्याच्या घराची वास्तू शांतीला जाण्यासाठी मी पवारवाडी येथून माजलगाव येथील नवीन बसस्थानक येथे आले. माजलगाव बसस्थानक येथे माजलगाव ते गेवराई एसटी बस लागली. तेथे लोकांची खूप गर्दी होती. बसमध्ये चढत असताना मी माझ्या पास एका छोट्या पॉकेटमध्ये सोन्याचे दागिने ठेवलेले होते. मी बसमध्ये सीटवर बसले व पर्स बचितली असता पर्सचे बंद तुटलेले दिसले व पर्सची चैन पण तुटलेली दिसली. नंतर मला समजले की गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात चोरट्याने काढून घेऊन गेले आहे. त्याचे वर्णन खालीलप्रमाणे: एक एक तोन्याचे झुबर जोड सहा ग्रॅम वजनाचे जुने वापर तीन हजार रुपये प्रमाणे एकूण अठरा हजार रुपये. दोन एक सोन्याची पोत सहा ग्रॅम वजनाची जुनी वापरती प्रति चैन तीन हजार रुपये प्रमाणे एकूण अठरा हजार रुपये. तीन एक सोन्याबी बोरमाळ सात ग्रॅम वजनाची जुनी वापरती प्रति ग्रॅम पंचवीसशे रुपये प्रमाणे एकूण सतरा हजार पाचशे रुपये. असा एकूण त्रेपन्न हजार पाचशे. तरी दी एक मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी शून्य सहा पूर्णांक शून्य शतांश वा चे सुमारास नवीन बसस्थानक माजलगाव येथे माजलगाव ते गेवराई जाणारे बसमध्ये चढत असताना माहो बसमध्ये ठेवलेले वरील वर्गाचे व किमतीचे सोन्याचे दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्याने काढून चोरून घेऊन गेले आहे. सदरचा प्रकार मी माझे दोन मुले नामे कल्याण तुकाराम नरवडे, बालासाहेब तुकाराम नरवडे यांना सांगितले. मी आज रोजी पोलीस स्टेशनला येऊन अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार देत आहे. ही तक्रार दिली ती माझे सांगणे प्रमाणे संगणकावर टंकलिखित केली. ती मला वाचून दाखवली.
की पोते सात माशाची, सात माशाचं
माझे सांगणप्रमाणे.
ठेवा ठेवा.
हे बोरमाळ.
हा.
सगळं सांगा पहिल्या गोष्ट.
कुठून कुठून आलतात?
बोरमाळ आहे सात माशाची आणि पोते सात माशाची आणि झुंबर आहे.
हा.
कोण्या गावाला आला?
कोण्या गावून आलात?
माळवाडीचे.
माळवाडी.
माळावरीचे कोण्या गावाला जायचं?
जायचंय कोण्या गावाला?
जालन्याला जायचंय आम्हाला, वास्तुशांतीला चाललो होतो आम्ही जालन्याला.
हा.
जालन्याला जायचंय, वास्तुशांतीला चाललो होतो आम्ही जालन्याला.
म्हणलं इथं लई माझं गाठ काढून घेते बाई.
बर.
त्यानं घातलं नाही ना गळ्यामध्ये, त्याच्यामुळं.
घातलं नाही म्यान म्हणलं.
गळ्यामध्ये घालून ठेवायचे.
बस स्टँड मधून गेले का?
आणि ते बॅग मध्ये आणलेलं आम्हाला बी माहित नव्हतं.
बस स्टँड मधून गेलाय का?
बस स्टँड मधून नाही, ते बस मध्ये चढतानीच गेले ते.
बस स्टँड मधून गेले का?
बस मध्ये चढ.
बरं.
हा.
हो, हे निष्ठर मी म्हणलं ह्यो कसं काय निष्ठर.
गाडी कावर थांबित आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून पोलीस स्टेशन.